Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ याची काही मराठीची वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे बघणार आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला अगोदर त्याचं स्ट्रक्चर इथे बघूया. स्ट्रक्चर काय आहे तर अगोदर साधं मराठीचं जे वाक्य आहे साध्या भूतकाळातील ते इंग्रजीमध्ये करताना आपण सुरुवातीला काय लिहिणार आहोत? सब्जेक्ट लिहिणार आहोत. त्यानंतर सब्जेक्ट प्लस काय येईल? व्ही टू म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप आणि तिसरं त्यानंतर प्लस काय येणार? ऑब्जेक्ट म्हणजे कर्ता प्लस क्रियापदाचे दुसरे रूप प्लस कर्म. हे जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर वापरून आपण काही मराठीची वाक्य इंग्रजीमध्ये इथे करणार आहोत. बघा, त्यातील पहिलं जे वाक्य आहे मी नाश्ता केला. आता हे वाक्य आहे मराठीचं, ते आपण इंग्रजीमध्ये कसं करणार? स्ट्रक्चर आपण बघितलंय. स्ट्रक्चरमध्ये सुरुवातीला काय येतं? सब्जेक्ट होतो म्हणजे या वाक्यातील कर्ता. कर्ता हा नेहमी एक नंबरला लिहायचा. कर्ता कोणता झाला? मी. मी साठी आपण लिहिणार आहोत आय. कर्तानंतर नेहमी क्रियापद येतं. क्रियापद हे वाक्याच्या शेवटी असतं. मराठीमध्ये क्रियापद हे नेहमी वाक्याच्या शेवटी असतं, कधी कधी मध्ये पण असतं, पण वाक्याच्या शेवटी क्रियापद दिलेलं असतं. या वाक्यातील क्रियापद आहे केला. केला म्हणजे काय? तर क्रियापद येतं करणे, करणे आणि केला. ठीक आहे. आता मग आपण काय लिहिणार इथे? आय नंतर लिहिणार आहोत हॅड. I had काय केला? नाश्ता म्हणजे काय? Breakfast. B R E A K F A S T. I had breakfast. त्यानंतर पुढचं वाक्य बघा, तो त्याच्या मित्रांसोबत राहिला. या वाक्यातील कर्ता आहे तो आणि राहिने, राहणे म्हणजे राहिला हे झालं क्रियापद झालं. ठीक आहे. कर्ता हा एक नंबरला येईल, क्रियापद दोन नंबरला येईल. आता तो साठी काय काय लिहिणार आहोत आपण? ही. आणि क्रियापद काय आहे? राहिला म्हणजे राहणे, राहणे म्हणजे स्टे आणि राहिला म्हणजे stayed. S T A Y, stay म्हणजे राहणे आणि स्टेड क्रियापदाला इथे ईडी लावायचा आहे म्हणजे स्टेड. ही स्टेड म्हणजे राहिला. कुठे राहिला? त्याच्या मित्रांसोबत. मित्रांच्या सोबत म्हणजे विथ, त्याच्या म्हणजे काय? विथ, मित्रासोबत म्हणजे his friend, friend मित्रासोबत, त्याच्या मित्रासोबत राहिला. आणि त्याच्या मित्रांसोबत जर असेल, इथे जर वरती डॉट असेल मित्रांसोबत, तर इथे काय येईल? एस येईल.
He stayed with his friends. ठीक आहे, पुढचं वाक्य बघूया. त्याने दुपारचे जेवण केले. या वाक्यातील कर्ता झाला त्याने. ठीक आहे, त्यानेसाठी आपण लिहूया ही आणि जेवण केले. केले म्हणजे काय तर हॅड. He had. Has म्हणजे करणे आणि केले म्हणजे काय तर हॅड. He had. दुपारचे जेवण त्याला आपण म्हणतो lunch. L U N C H. He had lunch. त्याने दुपारचे जेवण केले. लक्षात आलं? पुढचं वाक्य बघूया. मी तुला विचारले. या वाक्यातील कर्ता जो आहे मी. कर्ता आपण एक नंबरला लिहिणार आहोत. मी साठी लिहिणार आहोत आय. आता विचारले. विचारणे म्हणजे आस्क आणि विचारले म्हणजे asked. A S K. Ask म्हणजे विचारणे आणि ज्या क्रियापदाला आपण ईडी प्रत्यय लावलं म्हणजे आस्क्ड. I asked. तुला म्हणजे you. I asked you. मी तुला विचारले. कर्ता झाला एक नंबरला, क्रियापद दोन नंबरला आणि त्यानंतर कर्म म्हणजे ऑब्जेक्ट तीन नंबरला. लक्षात आलंय? पुढचं वाक्य बघूया. आम्ही सुट्टीचा आनंद घेतला. या वाक्यातील कर्ता येतो आम्ही, तो आपण एक नंबरला लिहिणार आहोत. आम्हीसाठी आपण लिहिणार आहोत वी. आता बघा, आनंद घेतला या वाक्यातील क्रियापद येतं आनंद घेणे. आनंद घेणे म्हणजे काय? एन्जॉय. हा झाला या वाक्यातील काय झाला? क्रियापद झालं. आनंद घेणे. आता आनंद घेतलाय म्हटलंय, मग आपण इथे क्रियापदाला काय लावणार आहोत? ईडी प्रत्यय लावणार आहोत म्हणजे enjoyed. We enjoy, J O Y E D, we enjoy. सुट्टीचा आनंद घेतला म्हणजे the holiday, H O L I D A Y. We enjoy the holiday म्हणजे आम्ही सुट्टीचा आनंद घेतला. आणि त्यानंतर अजून एक वाक्य बघूया. तो निरोप द्यायला विसरला. या वाक्यातील कर्ता हा कोणता येतो? तो. तो आपण एक नंबरला लिहिणार आहोत. त्यानंतर विसरला हे काय झालं? क्रियापद झालं, ते आपण दोन नंबरला लिहिणार आहोत. आणि त्यानंतर पुढे येईल ऑब्जेक्ट, हे तीन नंबरला येईल. या वाक्यातील कर्ता हा एक नंबरला म्हणजे कर्त्यासाठी आपण लिहिणार आहोत, तो साठी लिहिणार आहोत ही. आता विसरला, विसरणे म्हणजे काय? फॉरगेट. आणि विसरला म्हणजे काय? Forgot. F O R G O T, he forgot. काय विसर काय विसरला? निरोप द्यायला विसरला म्हणजे to convey the message.
M E double S A G E. He forgot to convey the message. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण Simple Past Tense म्हणजे साध्या भूतकाळाची काही वाक्य इथे बघितलेली आहेत. I hope तुम्हाला नक्की समजली असतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला, आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.